नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओ अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर आवक आली आहे दहा क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे अकरा रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती पुणे आवक आले चौवेचाळीस क्विंटल, किमान दर आठ हजार रुपये, कमाल दर आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण आठ हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती इंदापूर भिगवण आवक आली आहे एकोणसत्तर क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये जात आहे गरडा हरभरा. पुढील बाजार समिती काटोल आवक आली आहे दोनशे तीस क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये जात आहे लोकल हरभरा.